भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली येथील कार्यालयात विविध समाजोपयोगी उपक्रमांनी व केक कापून साजरा करण्यात आला. सिन्नर तालुक्याचे अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या पुढाकारानं व नाशिक जिल्हा अध्यक्ष सुनीलजी बच्छाव यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. भारतीय डाक विभागाची मोफत विमा पॉलिसी, विविध सरकारी योजनांचे फॉर्म भरणे हे मोफत देण्यात आलं. सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात. सकाळपासूनच योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी पांढुर्ली येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात गर्दी केली होती. खास करून महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसत होती. पॉलिसी काढल्यावर लगेच विमा कार्ड लाभधारकांना देण्यात आले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जयंत बाबू आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, सविता कोठुरकर, माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब दळवी, मंगला झगडे, पंढरी नाना ढोकणे, कुऱ्हाडे सर, सुनीता काळोखे, सुवर्णा कराड, मोहन आव्हाड, सुनील माळी, समाधान केकान, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोर, प्रमोद आडके व विविध पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शरद हगवणे, वैभव दळवी, राहुल वाजे, अप्पा केदार, सूरज वाजे, चंद्रकांत गीते, प्रियांका त्रिवेदी, प्रशांत हगवणे, वैभव भोर, सोपान भोर, शरद कासार, सयाजी भोर, प्रतीक देशमुख, दीपक वाजे, सोपान दिवटे व तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विकास दळवी, पांढुर्ली.